हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं MH SET Wale या चॅनलवरती. MH SET 2025साठी आपण प्रिपेअर करतोय. पेपर 1मधील टीचिंग ॲप्टिट्यूड आणि लॉजिकल रिझनिंगची PYQ series बघितल्यानंतर आपण वळलोय ICTकडे, म्हणजेच माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान या युनिटकडे. या युनिटची आपण PYQ series बघतोय. याआधी पण दोन व्हिडिओमध्ये आपण 2019 आणि 2020चे PYQ solve केले होते. सॉरी, 2019चे जे PYQ होते ते आपण सॉल्व केलेले होते आणि ते PYQ आपण विथ एक्सप्लेनेशन बघितले होते आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक क्वेश्चन देखील दिलेला होता. ओके, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2020चे पेपर 1 ICTमध्ये आलेले PYQ. Okay, तर स्टार्ट करूया. स्टार्ट करण्याच्या आधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि एकही महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. ओके, तर बघूया जून 2020च्या पेपर 1 ICT युनिटमधनं आलेले क्वेश्चन. ओके, पहिला क्वेश्चन आहे, which of the following is the correct full form of TRAI? Okay, TRAI या शब्दाचा योग्य आद्याक्षर विस्तार पुढीलपैकी कोणता? तर ट्रायचा जो फुल फॉर्म आहे तो आहे Telecom Regulatory Authority of India. Okay, मराठीत पण असंच दिलेलं आहे तुम्हाला, Telecom Regulatory Authority of India. Okay, next question बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, in which year the Information Technology Act was enacted in India? Okay, भारतात माहिती तंत्रज्ञान कायदा केव्हा अंमलात आला? तर ऑप्शन्स आहेत 2005, 1980, 2000, 1990. तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट जो आहे तो आपल्या देशात इंडियामध्ये 2000 साली आले. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, who played an important role in developing the first super computer in India? भारतातील पहिल्या परम संगणकाच्या विकासात कोणी महत्त्वाची भूमिका बजावली? ऑप्शन्स आहेत APJ Abdul Kalam, Anil Kakodkar, Raghunath Mashelkar, Vijay Bhatkar. Okay, असे हे चार ऑप्शन्स दिलेले आहेत. तर ह्याचं आन्सर आहे विजय भाटकर. विजय भाटकर यांनी इम्पॉर्टंट रोल प्ले केला जेव्हा फर्स्ट सुपर कम्प्युटर आपल्या देशात डेव्हलप झाला, त्यावेळी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ओके, तर इथे ह्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. Vijay P Bhatkar is the best known as architect of India's national initiative in super computing, where he led the development of Param supercomputers. He developed the first Indian supercomputer, the Param 8000, in 1991. Okay, महत्त्वाची भूमिका विजय भाटकर यांनी बजावली आहे आणि पहिल्या सुपर कम्प्युटरचं नाव काय आहे हेही नोट डाऊन करून ठेवा, हेही एक्झाममध्ये विचारू शकतात. तर भारतातला पहिला सुपर कम्प्युटर, त्याचं नाव काय आहे? परम 8000.
In 1991. Okay, त्याचं इस्टॅब्लिशमेंट इयर किंवा तो जो डेव्हलप झाला होता परम कम्प्युटर, सुपर कम्प्युटर, त्याचं डेव्हलपमेंट इयर आहे 1991मध्ये डेव्हलप केला गेला होता. ओके, मराठीत पण बघा इथे 1991मध्ये पहिला भारतीय सुपर कम्प्युटर परम 8000 हा विकसित केला गेला आहे. ओके, हे लक्षात ठेवा. आणि एक क्वेश्चन तुम्हाला मी देऊन जाते, परम PARAM ह्याचा फुल फॉर्म तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचा आहे. काय आहे ह्याचा फुल फॉर्म? ओके, ह्याचा फुल फॉर्म तुम्हाला कमेंट करून सांगायचा आहे. परमचा फुल फॉर्मही विचारू शकतात एक्झाममध्ये. परमचा फुल फॉर्म काय आहे परम 8000चा, ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. Okay, so let's move to the next question. Okay, next question आहे, Government of Maharashtra has made compulsory for schools to enter information of all students on the web portal known as. मराठीत बघा, महाराष्ट्र सरकारने सर्व शाळांना सर्व विद्यार्थ्यांची माहिती पुढीलपैकी कोणत्या संकेतस्थळावर नोंदवणे अनिवार्य केलेले आहे? म्हणजे सर्व विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ती महाराष्ट्र सरकारने कुठल्या वेबसाईटवर अपलोड करायला सांगितलेली आहे. ओके, आणि अनिवार्य केले, इथे ऑप्शन्स दिलेले आहे, पवित्र, सरल, सारथी, शालार्थ. ओके, हे चार ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहे. तर आन्सर बघूया काय आहे. आन्सर आहे ह्याचं सरल. सरल हे एक वेब पोर्टल आहे. या वेब पोर्टलवर सगळे जे स्कूलमध्ये शिकणारे स्टुडंट्स आहेत त्यांची इन्फॉर्मेशन जी आहे ती अपलोड करणं किंवा अपडेट करणं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रने कंपल्सरी केलेलं आहे सरल या प्लॅटफॉर्मवर. तर थोडं सरलबद्दल बघूया काय आहे सरल. ओके, सरलचा फुल फॉर्म काय बघा, Systematic Administrative Reforms for Achieving and Learning by Student. Okay, हा फुल फॉर्म महत्त्वाचा आहे, हा नोट डाऊन करून ठेवा तुमच्या कॉपीमध्ये. Systematic Administrative Reforms for Achieving and Learning by Student. Okay, it has developed by Central Government's National Informatics Centre. Again, this line is important. It has been developed by Central Government's National Informatics Center. It is a unique move because it goes beyond collecting data and moves into measuring the performance of students. Okay, आणि इथे दिलेलं आहे बघा फिफ्थ लाईनमध्ये, the Government of Maharashtra has made it compulsory for school to enter the information of all the students on the web portal known as Saral. Okay, तर सरलच्या वेब पोर्टलवरती सगळे जे शाळेतले स्टुडंट्स आहेत त्यांची माहिती अद्ययावत करणं सगळ्या स्कूलला कंपल्सरी केलेलं आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रने. मराठीत पण दिलेलं आहे इथे, मराठीत पण तुम्ही ते वाचू शकता. ओके, ओके, त्यानंतरचा क्वेश्चन आहे, which among the following is part of the digital initiatives for higher education in India? भारतीय उच्च शिक्षणाच्या क्षेत्रातील डिजिटल पुढाकार योजनेत पुढीलपैकी कशाचा समावेश होतो? ओके, सो ऑप्शन्स दिलेले आहेत National School of Digital Art, National Academic Depository, Central Data of Indian Universities. Okay, and D option आहे इथं डिजिटल विद्या. डी ऑप्शन इथे आलेला नाही आहे इंग्लिशमधला. ओके, नो वरीज, डिजिटल विद्या इथे दिलेलं आहे. तर करेक्ट ऑप्शन इथे आहे National Academic Depository. Okay, which among the following is part of digital initiative for higher education? Higher एज्युकेशनसाठी digital इनिशिएटिव्हचा part आहे National Academic Depository. Okay, so let's see National Academic Depository काय आहे. National Academic Depository is an online store house of academic awards, degrees, diploma, certificate, marks. म्हणजे नॅशनल अकॅडमिक डिपॉझिटरी हे एक स्टोअर हाऊस आहे जिथे आपल्या ज्या डिग्रीज असतात, अवॉर्ड्स असतात, आपले डिग्री, डिप्लोमा, सर्टिफिकेट जे आहे ते सगळे स्टोअर केलेले असतात. ओके, आणि हे कसं आहे? Safe, digital and tamper proof storage and instant verification of academic credentials. Okay, तर हे सेफ आहे, डिजिटल आहे आणि कुठलंही हार्म होऊ शकत नाही. आपले जे डिग्रीज किंवा सर्टिफिकेट्स आहे तो डेटा सुरक्षित आहे आणि इन्स्टंट व्हेरिफिकेशन आपल्याला ह्याच्या माध्यमातून करता येतं. आपले जे अकॅडमिक क्रेडेन्शियल्स आहे ते आपल्याला इन्स्टंट व्हेरिफिकेशन्स आपलं करता येतं. त्याच्यानंतर इथं की फीचर्स दिलेले आहे. ओके, इथं डिजिटल रेकॉर्ड मेंटेन होते, त्याच्यानंतर ऑथेंटिसिटी, त्याच्यानंतर student access, student can register and access their academic record any time from anywhere. Okay, secure आहे. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूशनचा पण रोल आहे इथे. Academic institutions are responsible for uploading the verified records of student. म्हणजे अकॅडमिक इन्स्टिट्यूशन रिस्पॉन्सिबल आहे. अकॅडमिक इन्स्टिट्यूशननी सगळे जे रेकॉर्ड्स आहेत स्टुडंटचे, सर्टिफिकेट्स, डिग्रीज ऑर डिप्लोमाज, ते सगळं जे आहे ते अपलोड करणं इथे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर integration, NAD is integrated with platform like DigiLocker. Okay, NAD जरी तुमच्यासाठी नवीन असलं किंवा कधी ऐकलेलं नसलं तरी डिजी लॉकर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपले जे काही डिजिटल सर्टिफिकेट्स, डिप्लोमाज असतात ते आपण डिजी लॉकरमधनं डाउनलोड करू शकतो. ओके, तर डिजी लॉकरशी हे जे नॅड आहे म्हणजेच नॅशनल अकॅडमिक डिपॉझिटरी इंटिग्रेटेड केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर इथं दिलेलं आहे नॅड कोण मॅनेज करतं, तर NSDL Database Management Limited System, NDML and CDSL. Okay, CDSL Ventures Limited. Then now it is managed under DigiLocker platform by Ministry of Education. Okay, Ministry of एज्युकेशनद्वारे हे जे आहे ते मॅनेज केलं जातं नॅड. आणि ऑब्जेक्टिव्ह काय आहे याचा? To provide 24/7 online access to academic records. म्हणजे आपल्या अकॅडमिक रेकॉर्ड्सचं जे आहे ते आपल्याला 24/7 ॲक्सेस मिळाला पाहिजे, हे ह्याचं मेन उद्देश आहे. ओके, त्याच्यानंतर मराठीतही इथे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ही जी PDF आहे, ही PDF तुम्ही MH SET Wale या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन ती तुम्ही डाउनलोड करू शकता. MH SET Wale हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. ओके, हे टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तिथे तुम्हाला हे जे फ्री PDF आहे ती मिळेल सगळ्यांना. ओके, तर एवढे क्वेश्चन्स होते 2020च्या एक्झाममधले, जून 2020मधले एवढे PYQ होते ICTमधनं, म्हणजेच माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान ह्या युनिटमधनं. ओके, तर येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण 2021, 2000, सॉरी, 2023, 2024 ह्या वर्षाचे जे क्वेश्चन्स आहेत ते बघणार आहोत येणाऱ्या व्हिडिओ. तर ह्याच्यानंतरच्या व्हिडिओजमध्ये आपण 2023 आणि 2024चे PYQs बघणार आहोत. सो स्टे ट्यून्ड, कनेक्टेड राहा MH SET Wale या चॅनलशी आणि जे तुमचे कोणी फ्रेंड्स असतील MH SETसाठी प्रिपेअर करत असतील त्यांच्याशी हे व्हिडिओज शेअर करा. Okay, so thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.